फक्त खंत या गोष्टीची आहे की इंग्रजाच्या पारतंत्र्याच्या काळामध्ये गांधीजी उपोषण करत होते, इंग्रज त्याची दखल घेत होते, परंतु आज महसूल प्रशासन आणि कृषी प्रशासन मात्र शेतकऱ्यासोबत एक निजामाच्या हस्तक असल्यासारखं वागू राहिलं. कलम कसंही म्हणता येईल. आमचं जसं इंग्रजांच्या काळात लोक मेले, काही एखादा अतिरेकी हल्ला झाला तर लोक मारतात, या कलम कसाईने जास्त लोक मारले. यांच्या चुकीच्या पंचनाम्यामुळे सरकारच्या अध्यादेशाप्रमाणे न केल्यामुळे वैजापूर तालुक्याचं जवळपास दोनशे कोटी रुपयाचं नुकसान झाले. तिथं तीनशे कोटी लागायला पाहिजे होते, तिथं चौऱ्याण्णव कोटीचाच वैजापूरचा गाशा गुंडाळला. श्रीरामपूरच्या पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये आपलं दोनशे कोटी रुपयाचं नुकसान झालेलं आहे, परंतु तालुक्याचे लोकप्रतिनिधी ज्याला म्हणतो ते मात्र सुस्त आहे. आज जरी आपल्याला वाटत असेल प्रशासनाला की आम्ही यांचं आंदोलन मोडून काढू, परंतु अशा कुठल्याही दबावाला आम्ही भीक घालणार नाही. आमचं जीवनच हातावर जीव घेऊन जगणारे माणसं आहे.
उपोषणावर ठाम आहात उद्याच्या?
शंभर टक्के उपोषणावर ठाम आहे. उपोषणाच्या बाबतीत अजिबात शंका घेण्याचं कारण नाही. सर्व शेतकऱ्यांना आव्हान आहे, सेवाभावी संस्थांना आणि ज्या राजकारणाची संवेदना जिवंत आहे अशा सर्व राजकारणाचे बी आम्ही स्वागत करू. त्यांनी सुद्धा यावं, आमचं म्हणणं समजून घ्यावं, आमचं नेतृत्व करावं, परंतु शेतकऱ्याची भूमिका काय ही येऊन समजून घ्यावी. आमची तीच अपेक्षा होती तहसीलदारकडून, डेप्युटी कलेक्टरकडून, परंतु ते मात्र निजामाचा हस्तक्षेप हस्तक असल्यासारखं वागू राहिले.
मराठवाड्यातील शेतकऱ्यांवर अनुदान वाटपात अन्याय झाला असल्याचा आरोप शेतकरी संघटनेकडून करण्यात आला आहे. या संदर्भात सात दिवसांअगोदर शेतकरी संघटनेकडून प्रशासनाला निवेदन देण्यात आले होते आणि या निवेदनामध्ये शेतकरी संघटनेकडून उपोषणाचा इशारा देण्यात आला होता. उद्या ते उपोषण आहे आणि आपल्यासोबत शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष गणेश पाटील तांबे आहेत. काय सांगाल गणेश भाऊ, तुम्ही प्रशासनाला निवेदन दिलं होतं, प्रशासनाने त्याची दखल घेतली आहे का काही?
नाही, आजपर्यंत तरी प्रशासनाने कुठली दखल घेतली नाही. फक्त खंत या गोष्टीची आहे की इंग्रजाच्या पारतंत्र्याच्या काळामध्ये गांधीजी उपोषण करत होते, इंग्रज त्याची दखल घेत होते, परंतु आज महसूल प्रशासन आणि कृषी प्रशासन मात्र शेतकऱ्यासोबत एक निजामाच्या हस्तक असल्यासारखं वागू राहिलं. याचं मनापासून दुःख आहे, परंतु शेतकरी संघटना शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी कुठलीही माघार घेणार नाही. आम्ही शंभर टक्के उपोषणावर ठाम आहोत.
या सर्व घडामोडींमध्ये आता निवडणुका सुरू आहे, प्रशासनाचं तुमच्याकडे दुर्लक्ष आहे, प्रशासन निवडणुकीच्या कामात व्यस्त आहे आणि राजकीय नेते पण निवडणुकीच्या प्रचारात व्यस्त आहे. राजकीय नेत्यांची भूमिका काय असावी अशा प्रसंगी?
राजकीय नेत्याची भूमिका म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट या दोन्ही तालुका अध्यक्षांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे न मागता, फक्त एका आव्हानावर. परंतु भारतीय राष्ट्रीय काँग्रेस असन, भाजप असेल, शिवसेना शिंदे गट असेल, यांनी मात्र मूकगिळी भूमिका चिप्पी साधली आहे. मग ते शेतकऱ्याच्या बाजूने आहे की ज्या प्रशासनाने आम्ही खरे कलम कसंही म्हणता येईल, आमचं जसं इंग्रजांच्या काळात लोक मेले, काही एखादा अतिरेकी हल्ला झाला तर लोक मारतात, या कलम कसाईने जास्त लोक मारले. यांच्या चुकीच्या पंचनाम्यामुळे सरकारच्या अध्यादेशाप्रमाणे न केल्यामुळे वैजापूर तालुक्याचं जवळपास दोनशे कोटी रुपयाचं नुकसान झालेलं आहे. सहा हजार रुपयानं पैसे वाटले तर चौऱ्याण्णव कोटी रुपये लागतात. तर मग आपण जर तसा विचार केला तर सैत्रिक अठरा म्हणजे जिथं तीनशे कोटी लागायला पाहिजे होते तिथं चौऱ्याण्णव कोटीचाच वैजापूरचा गाशा गुंडाळला. श्रीरामपूरच्या पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये आपलं दोनशे कोटी रुपयाचं नुकसान झालेलं आहे. परंतु तालुक्याचे लोकप्रतिनिधी ज्याला म्हणतो ते मात्र सुस्त आहे, ते कुठल्याही याच्यात बोलायला तयार नाही. परंतु ते जरी बोलत नसले, शेतकरी संघटना मात्र शेतकऱ्याची बाजू ठामपणाने मांडीन. तहसील प्रशासनाला याचं उत्तरच द्यावं लागणार आहे.
प्रशासनाने काही पत्र काढले
नाही, पत्र वगैरे काहीच नाही. मी सुरुवातीलाच सांगितलं, पत्र नाही, काहीच नाही. महसूल प्रशासनाच्या आम्ही आठ दिवसच चर्चेला तयार आहे, उद्या पण चर्चेला तयार आहे. त्यांनी आम्हाला क समजून सांगावं, ज्या बागायती जमिनी आहे त्या कोरडवाहू कशा लावता येतात. श्रीरामपूरमध्ये बागायती, गंगापूरमध्ये बागायती, मध्येच वैजापूरला काय आहे असं, कुठं पाणी कुठं मुरू राहिलं, याचा विचार करावा लागणार आहे. आणि शेतकरी निश्चित उद्याप्रमाणे आम्हाला जवळपास पंचवीस एक ग्रामपंचायतीने पाठिंबा दिलेला आहे, विविध विकास सोसायटी आहे पंचवीस, सेवाभावी संस्था आहे, हे सर्व लोक उत्स्फूर्त पद्धतीने येणार आहे. आणि आज जरी आपल्याला वाटत असेल प्रशासनाला की आम्ही यांचं आंदोलन मोडून काढू, परंतु अशा कुठल्याही दबावाला आम्ही भीक घालणार नाही. आमचं जीवनच हातावर जीव घेऊन जगणारे माणसं आहे. आज बिबट्याचा त्रास असेल आणि माझं वैयक्तिक म्हणाल तर मी आपण शेतकरी, मी काय एखादा पुढारी किंवा नाही, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, आजच शेती करतो. आज पाणी भरायला गेलो तो बिबट्या बिबट्या खाल्लं तरी माणूस मरतो, वीज पडली तरी माणूस मरतो, साप ड सरपडवून झाला तरी माणूस मरतो, आता वैजापूरला येता येता ॲक्सिडेंट झाला तरी मरतो. शेतकऱ्यासाठी एखादा बळी गेला तरी चालेल, मी कुठल्याही पद्धतीत त्याच्यात माघार घेणार नाही.
उ- उपोषणावर ठाम आहात उद्याच्या?
शंभर टक्के उपोषणावर ठाम आहे. उपोषणाच्या बाबतीत अजिबात शंका घेण्याचं कारण नाही. सर्व शेतकऱ्यांना आव्हान आहे, सेवाभावी संस्थांना आणि ज्या राजकारणाची संवेदना जिवंत आहे अशा सर्व राजकारणाचे बी आम्ही स्वागत करू. त्यांनी सुद्धा यावं, आमचं म्हणणं समजून घ्यावं, आमचं नेतृत्व करावं.
परंतु शेतकऱ्याची भूमिका काय ही येऊन समजून घ्यावी. आमची तीच अपेक्षा होती तहसीलदारकडून, डेप्युटी कलेक्टरकडून, परंतु ते मात्र निजामाचा हस्तक्षेप हस्तक असल्यासारखं वागू राहिले.
प्रशासन याकडे लक्ष देत नाही, राजकीय नेते याकडे लक्ष देत नाही. शेतकऱ्यांचा हा प्रश्न आहे, शेतकऱ्याची काय भूमिका असेल या आंदोलनामध्ये?
ते शेतकऱ्याचं असं झालं, शेतकऱ्याचं सगळीकडूनच मातेरे झालेलं आहे. आज शेतकऱ्याचं जीवन आणि मरण दोन्ही स्वस्त झालेलं आहे. आज जर एखादा माणूस विमानात मेला तर त्याला एक कोट दहा कोटी रुपये भेटतात, रेल्वेत गेला तर पन्नास लाख रुपये, एस टी बसमध्ये वारला मेला तर वीस लाख रुपये, आणि शेतकऱ्याने आत्महत्या केली तर चार लाख रुपये. ही एक लाख रुपये भेटते.
एक एक लाख रुपये एक
ही कृषीप्रधान महाराष्ट्राची शोकांतिका आहे. याच्या पलीकडं आज प्रशासन, राजकीय पुढारी यांनी जर लवकर जागे नाही झालं तर विषमतेमधून लवकरच नेपाळ व्हायला वेळ लागणार नाही. आम्ही आता सध्याला गांधीजीच्या मार्गानेच चालणार आहे, परंतु जसं जसं हे जर निगरगट्ट वागायला लागले तर आम्ही सुद्धा आंदोलनाची दिशा बदलू शकतो.
ते होते शेतकरी नेते गणेश पाटील तांबे. त्यांनी आंदोलनाबाबत आपली भूमिका ठाम आहे असं सांगितलं आहे. यासोबतच त्यांनी प्रशासनावर व लोकप्रतिनिधींवर कडाडून टीका केली आहे. गौरव धामणे, Marathipatra, वैजापूर.